नमस्कार मित्रांनो, कोणताही चित्रपट बनवायचा म्हटला की दिग्दर्शक, कलाकार आणि संपूर्ण टीमलाच खूप मेहनत घ्यावी लागते. अनेकदा तर न झोपता टीम सलग काम करते. त्यामध्ये क्रू मेंबर किंवा कलाकार गंभीर जखमी होतात. असाच एक अपघात प्रसिद्ध अभिनेत्यासोबत घडला होता. अपघात एवढा गंभीर होता की अभिनेता सेटवर जळाला होता. त्याला त्र्याहत्तर सर्जरी करून तेरा महिने हॉस्पिटलमध्ये काढावे लागले. आपल्या करिअरमध्ये एकापेक्षा एक हिट सिनेमा देणारा हा प्रसिद्ध अभिनेता दुसरा तिसरा कोणी नसून national award winner Sanjay Khan आहे. अभिनेत्याने डेब्यू फिल्म हकीकतसाठी नॅशनल अवॉर्ड पटकावला होता. सिनेमाशिवाय संजय खान यांनी टीव्ही मालिकांमध्येही काम केलं. जय हनुमान आणि यासारख्या अनेक मालिकांमध्ये त्यांनी काम केलं. त्यांच्या भूमिका आजही लोकांच्या मनावर छाप पाडून आहेत. Tipu Sultan शो संजय खान यांनी स्वतःच डायरेक्टर केला होता. त्यात अभिनय पण केला होता. मात्र या सेटवर त्यांच्यासोबत भयंकर अपघात घडला, ज्यामुळे अभिनयाचं संपूर्ण आयुष्यच बदललं. टिपू सुलतानच्या शूटिंग दरम्यान घडलेला भीषण अपघात आठवला की आजही अंगावर काटा येतो. या काळात अनेकांना जीव गमवावा लागला आणि खुद संजय खानही मृत्यूच्या उंबरठ्यावर होते. टिपू सुलतानचं शूटिंग सुरू असताना आठ फेब्रुवारी एकोणावीसशे एकोणनव्वद रोजी प्रीमियर स्टुडिओ म्हैसूरमध्ये भीषण आग लागली. सेटवर सुरक्षेसाठी अग्निशमन दल उपलब्ध नसल्यामुळे बावन्न क्रू मेंबर्सचा जीव गेला. संजय खानही भाजून निघाले. त्यांना तेरा महिने हॉस्पिटलमध्ये काढावे लागले आणि त्यांच्यावर त्र्याहत्तर सर्जरी झाल्या. तर मित्रांनो, आपल्यांना अभिनेते संजय खान आवडतात का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.